त्या ठिकाणी त्यांच्याशी बोलणार आहे आणि आमचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब, बाळासाहेब थोरात साहेब आमचे वरिष्ठ नेते त्या मीटिंगमध्ये जाणार आहे. बोलावं लागेल, असं नाही जिथपर्यंत चर्चा कुठल्याही याच्यामध्ये आघाडीच्या याच्यात होत नाही एखाद्या जागेबद्दल आणि परस्पर असं जाहीर करता येत नाही. आपली आघाडीमध्ये सहमतीने हे सगळे निर्णय घ्यायचे असते, त्यालाच आघाडीचा धर्म म्हणतात आणि त्याला पुन्हा ते ओपन करून पुनर्विचार माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी करावा आणि भिवंडीच्या जागेमध्ये सुद्धा शरद पवार साहेबांनी ती जागा काँग्रेसला द्यावी अशा पद्धतीची भूमिका आमची आहे. काँग्रेस देशासाठी लढत आहे, आम्ही काही खुर्चीसाठी नाही लढत आहे. काँग्रेसचा स्वतंत्र लढ्यातला सहभाग त्यांना माहिती आहे आणि काँग्रेसने इतके वर्ष जनतेच्या आशीर्वादाने देशामध्ये सत्ता सत्तेमध्ये राहिली, तर काँग्रेसनी या देशाच्या संविधानिक आणि लोकशाहीची पाळेमुळे अजून मजबूत केली आणि त्याच्यामुळे खुर्चीचा भीती कोणीही आम्हाला दाखवू नये. आमची लढाई देशाच्या हितासाठी आहे, देशाच्या संविधानासाठी आहे, देशाच्या लोकशाहीसाठी आहे. आज जे देश विकून देश चालवतात आहे, देशाला कर्जा बाजारी केलेला आहे, सिरम सारख्या इन्स्टिट्यूटकडून कोरोनासारख्या महामारीमध्ये पन्नास कोटी घेऊन लोकांना इंजेक्शन देऊन त्यांना कॅन्सर आणि हार्ट अटॅकने मारण्याचं काम जे सरकार करत असेल, लोकां या देशाच्या लोकांच्या जीविताचंही रक्षण केंद्रातलं भाजपचं नरेंद्र मोदी सरकार करत नसेल, अशा सरकारचं समर्थन कोणाला करायचं असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे. पण एक गोष्ट निश्चितपणे ठेवलं पाहिजे की ज्या जागा मेरिटमध्ये आहेत, ज्या जागेच्या जागा त्या ठिकाणी आम्ही जिंकू शकतो अशाच जागा घेतल्या पाहिजे आणि या पद्धतीचं वक्तव्य त्यांनी करू नये एवढीच आमची त्यांना नम्र विनंती.